अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचे आरोग्य उत्तमच राहू दे, तुमचं राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी राहू दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे असं मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. तुम्हा सगळ्यांची पहिल्यांदा मी आभारी आहे. तुमच्या सगळ्यांचे खूप खूप माझ्यावर प्रेम आहे हे मला दिसलं आहे, कारण माझं यूट्यूब चॅनलला टू के सबस्क्रायबर झालेले आहेत. हे सगळं तुमच्यामुळं शक्य झालेलं आहे आणि असंच प्रेम तुम्ही माझ्यावरती ठेवा आणि असंच तुम्ही माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि माझ्यावरचे माझे व्हिडिओ तुम्ही बघत जा आणि माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर पण करत जा, कारण कुणाला नाही कुणाला अडचण, दुःख, संकट असतात आणि ह्या अडचणी, संकट, दुःख तुम्ही जर कोणाला व्हिडिओ शेअर केला तर त्यातून व्हिडिओ बघून ते त्यांचं दूर होईल. दुसरी गोष्ट, माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, ऑल बटनला क्लिक करा. तुम्हाला कोणती शंका असेल तर तुम्ही कमेंट्स सांग कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि त्याचं मी तुम्हाला उत्तर नक्कीच देण्याचा प्रयत्न करेन. हे जे व्हिडिओ जे आहेत ते मी माझ्या मनाचे अंधश्रद्धा म्हणून नाही तर ज्योतिषशास्त्रानुसार, केंद्रानुसार आहेत. हे उपाय तुम्ही करत जा, तुम्हाला नक्की ह्याचा फायदा होईल. मी पण ह्यातले बरेचसेच उपाय करते आणि बऱ्याचशा सेवा करते, त्यामुळे माझ्या आयुष्यात आज सुख, शांती, समाधान आहे. माणसाला काय पाहिजे असतं तर समाधान पाहिजे असतं, आरोग्य पाहिजे असतं. आरोग्य आणि समाधान असेल तर सगळ्या गोष्टी आपल्याला मिळत असतात. आणि म्हणून तुम्हाला सांगते, आरोग्य चांगलं असेल, समाधान असेल तर आपण सगळ्या गोष्टी करत असतो. तर चला मेन विषयाकडे जाऊया. तर आज आहे वटसावित्री पौर्णिमा, शुक्रवार आणि पौर्णिमा. म्हणजे या दिवशी आपण काही विशेष सेवा केल्या तर आपल्याला नक्कीच त्याचं फळ मिळतं. एक दिवा तुम्हाला असा लावायचा आहे की तो दिवा लावल्यामुळे तुमच्या घरामध्ये लक्ष्मी प्राप्ती होईल. पैशाच्या ज्या काही अडचणी आहेत, म्हणजे पैसा येतो टिकत नाही, आलेला पैसा दवाखान्याला जातो, नवऱ्याला प्रमोशन मिळत नाही, नवऱ्याचा पगार वाढत नाही, तुमचा व्यवसाय असेल व्यवसाय वाढत नाही, नवऱ्याचा व्यवसाय असेल वाढत नाही, मुलाला नोकरी लागत नाही, कुठूनही पैसा येत नाही किंवा आल कुठून तरी पैसा येतो पण तो पैसा टिकत नाही, कर्ज होतंय, कर्ज फिटत नाही, आपल्या घरामध्ये सतत काही ना काही वाईट गोष्टी करतात. हे घडू नये म्हणून आपल्याला उपाय करायचे. बघ, आपल्या मुलांचं लग्न ठरत नाही, मुलांना नोकरी लागत नाही, मुलं अभ्यास करतात पण चांगले मार्क मिळत नाहीत, नवरा चांगलं काम करतो एखाद्या कंपनीमध्ये, प्रामाणिक राहतो पण त्याला प्रमोशन मिळत नाही, प्रमोशन मिळणार इथपर्यंत त्याचं नाव येतं आणि अचानक प्रमोशन कॅन्सल होतं. सतत वारंवार घरामध्ये आजारपण येणं किंवा आलेला पैसा न टिकणं, सतत भांडणं होणं, ह्याला कारण आहे की पितृदोष. आणि पितृदोष घालवण्यासाठी आपल्याला आज पौर्णिमेला हा उपाय करायचा. प्रत्येक सणाला तुम्ही शुक्रवार, पौर्णिमा, अमावस्या विशेष असे सण आहेत, त्या सणाला तुम्ही एक दिवा पिंपळाच्या झाडाखाली लावला तर तुमचे सगळे पितृदोष नष्ट होतील.
तुम्ही एक वेळ देवांची, एक वेळ गुरूंची सेवा कमी करा, देवपूजा कमी करा, पण पितृंना कधीही विसरू नका. एक वेळ पितृंचा जर दोष लागला तर आपण खूप कर्ज कर्ज होईल आपल्यावरती, आपल्या घरामध्ये संकट सतत येतील. म्हणून तुम्हाला मी अगदी प्रामाणिक सांगते, पितृंचा आशीर्वाद खूप महत्त्वाचा आहे. सात पिढ्या ज्या आहेत त्या पितृंचा आपल्याला आशीर्वाद मिळण्यासाठी आपल्याला ह्या सेवा ज्या आहेत त्या करायच्या. सेवा म्हणजे काय? प्रत्येक पौर्णिमा अमावस्याला पिंपळाच्या झाडाखाली एक दिवा लावायचा आहे, पिंपळाच्या झाडाची पूजा करायची. कारण पिंपळाच्या झाडामध्ये साक्षात पितृंचा वास असतो, विष्णूंचा वास असतो. आणि म्हणून तुम्ही पितृंची आणि विष्णूंची पूजा एकाच वेळी केल्यामुळं पितृंचाही आशीर्वाद मिळेल आणि भगवान श्री हरी श्री विष्णूंचाही आशीर्वाद मिळेल. भगवान श्री हरी श्री विष्णूंचा आशीर्वाद मिळाल्यामुळं तुमच्या घरात आपोआपच लक्ष्मीची वाढ होईल आणि पितृंचा पूजा पितृंचा आशीर्वाद मिळाल्यामुळं पितृदोष नष्ट होतील. म्हणून तुम्हाला आज संध्याकाळी प्रदोषकाळी तुम्हाला एक दिवा असा लावायचा आहे. तो दिवा लावत असताना तुम्हाला कसा लावायचा हे सांगते. पहिल्यांदा एका तांब्यामध्ये जल, त्यामध्ये चिमूटभर हळद आणि कच्चं दूध घ्यायचं, हळद, कुंकू आणि एक दिवा कणकेचा घ्या, कारण तो जे दिवा आहे तो शांत झाल्यानंतर तो त्या कणकणी मुंग्या किडे खातील, त्यामुळे पितृंचा आशीर्वाद मिळेल. एक दिवा घ्यायचा कणकेचा, त्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घ्या. तुमच्याकडे शुद्ध गाईचं तूप नसेल तर तुम्ही मोहरीचं किंवा तिळाचं तेल घेतलं तरी चालेल. प्रत्येकाला गाईचं तूप आणायला जमेल असं नाही, ज्याला शक्य आहे त्यांनी आणा, ज्याला शक्य नाही, ज्याची परिस्थिती नाही त्यांनी मोहरीच्या किंवा तिला तिळाच्या तेलाचा दिवा लावला तरी चालेल. त्यामध्ये एक अखंड लवंग ज्याला फुलफुडं असतं आणि एक हिरवी वेलची आणि चिमूटभर हळद, काळे तीळ चिमूटभर त्यामध्ये टाकायचे. आणि हा दिवा तुम्ही तुमच्या घराच्या आसपास कुठेही पिंपळाचं झाड असेल, तुमच्या दारामध्ये कुंडीमध्ये असेल किंवा तुमच्या घराच्या आसपास मंदिराजवळ कुठं असेल तर त्या तिथे जायचं, जल अर्पण करायचं, हळदी कुंकू लावायचं आणि दिवा प्रज्वलित करायचा आणि त्या पिंपळाच्या झाडाला सात प्रदक्षिणा काढायच्या आणि तुम्ही प्रार्थना करायची, हे पितृदेवता मातृदेवता, आमच्या घरामधील सगळे पितृदोष निघून जाऊ देत, आमच्या घरात तुमच्या सगळ्या पितृंचा आशीर्वाद मिळू दे, आमच्याकडून कळत न कळत ज्या काही चुका झाल्या असतील त्या तुम्ही माफ कराव्यात आणि आम्हा सगळ्या कुटुंबांना आशीर्वाद द्यावा, आमच्या घरात सुख शांती समाधान येऊ दे, आमच्या घरात सगळ्यांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, आलेली लक्ष्मी टिकू दे, असा प्रार्थना करायची. तसंच भगवान श्री हरी श्री विष्णूंना सुद्धा तुम्ही त्यावेळेला प्रार्थना करायची, कारण पिंपळाच्या झाडामध्ये भगवान श्री हरी श्री विष्णूंचा सुद्धा वास असतो आणि भगवान श्री हरी श्री विष्णूंना सुद्धा तुम्ही प्रार्थना करायची, हे भगवान श्री हरी श्री विष्णू, आमच्या घरामध्ये सुख शांती समाधान येऊ, लक्ष्मी प्राप्ती होऊ दे, आलेली लक्ष्मी टिकू दे आणि भ-, पैशाची भरभराट होऊ दे, अशी प्रार्थना करायची. ओम नमो भगवते वासुदेवायचा एकशे आठ वेळा, एकवीस वेळा, एकावन्न वेळा, अकरा वेळा नाम नामस्मरण करायचं. पितृंचं ओम पितृदेवताय नमो, ओम पितृ देवताय नमो हे अकरा वेळा म्हणायचं आणि घरी यायचं. अशा पद्धतीनं तुम्ही प्रत्येक पौर्णिमा, अमावस्या, विशेष असे सण, एकादशी ह्याला उपाय केले तर तुमच्या आयुष्यात कधीही पितृंचा दोष राहणार नाही, तुमच्या घराला कधी पितृंचा दोष लागणार नाही, एवढं मी खात्रीशीर सांगते. आणि माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, माझे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण कोणाच्या नाही कोणाच्या घरात पितृंचा दोष लागल्यामुळं कर्ज होतं, मुलांची लग्न होत नाहीत, मुलांच्या शिक्षणात अडचण येतात, नवऱ्याच्या प्रमोशनमध्ये व्यवसाय अडचण येते, काही ना काही होत असतं. म्हणून सगळ्यांना व्हिडिओ शेअर करा, कोणाला नाही कोणाला उपयोग होते. मी नेहमी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते, दुसऱ्याचं चांगलं चिंता, तुमचं स्वामी समर्थ महाराज नक्की चांगलं करतील. मनात एक ओटावर कधीच ठेवू नका, ओटावर गोट मनात ही गोट ठेवा. एकेकांना सवय असते बघा, मी माझं मी स्वतः बघितलेला अनुभव सांगते, माझ्या बाबतीत आलेला अनुभव सांगते की बरेच लोक माझ्या समोर मला गोड बोलतात, पण त्यांच्या मनात माझ्याबद्दल काय आहे हे मला चांगलंच लक्षात आलं, त्यामुळं त्या लोकांपासून मी खूप लांब राहिली आहे. तसं तुम्ही करू नका, सगळ्यांचं चांगलं चिंता, चांगलं हे करा, दुसऱ्याचं चांगलं केलं की आपलं आपोआप चांगलं होतं हे मनात ठेवा आणि तसं वागा. व्हिडिओला कमेंट करा, ऑल बटनला क्लिक केल्यामुळे माझे नवीन उपाय सेवा तोडगे कळतील. आणि नवीन कोणी असेल त्यांनी माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. अजून एकदा तुम्ही सगळ्यांनी माझ्या व्हिडिओ सबस्क्राईब करून माझ्यावरती जे प्रेम दाखवलं, माझे टू के जे सबस्क्राईब झाले त्याबद्दल सगळ्या तुमच्या तुमच्या सगळ्यांची मी खूप खूप आभारी आहे. श्री स्वामी समर्थ.